आझाद समाज पार्टीचे नयनरम्य आकर्षण, भीमजयंती निमित्त आतिषबाजीने मानवंदना. धुळे येथे भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आझाद समाज पार्टीतर्फे नयनरम्य अशी आतिषबाजीचे आयोजन करून मानवंदना देण्यात आली होती. त्या ठिकाणी नवीन फायर फटाके पाहण्यासाठी मोठ्या संख्येने लोकांची गर्दी गोळा झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती पुतळ्याच्या चारही बाजूस मोठ्या प्रमाणावर फटाक्याची रोषणाई करण्यात आली होती. या ठिकाणी दिलीप आप्पा साळवे यांच्या हस्ते आतिषबाजीला सुरुवात करण्यात आली. यावेळी आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते मुकुंदराव शिरसाट, धुळे जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहराध्यक्ष भैया वाघ, जिल्हा संघटक महेंद्र बोरसे, जिल्हा उपाध्यक्ष किरण भालेराव, भूषण जोशी, निलेश जिरे आणि आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.